नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेत उद्याच्या भागात असं दाखवलं आहे की रम्या ही म्हणत असते की आता तुझ्या बहिणीला ह्या घराबाहेर जावंच लागेल, कारण की तिने स्वतः सांगितलेलं ती चोवीस तासात जर पुरावा नाही आणू शकली तर ती हे घर सोडून निघून जाईल आणि चोवीस तास तर केव्हाचे होऊन गेले आहेत, त्यामुळे आता तिला हे घर सोडावंच लागेल असं रम्या बोलल्यानंतर ना आता घरचे सगळेच जण शॉक झालेले असतात. आणि रम्या म्हणत असते आता आता तुला नंदिनी घर सोडावंच लागेल, कारण की तू माझ्या आई विरोधात एकही पुरावा आणू शकली नाहीस आणि जे काय आणलंस ते माझ्या आईविरोधात तू खोटंच आणलंस, त्यामुळे तुला हे घर सोडावंच लागेल. आणि तेव्हा काव्या तिच्याकडे खूप रागाने बघत असते आणि नंदिनी तर पूर्ण हतबलच झालेली असते. जीवा जीवा पण एकदम शॉक होऊन बघत असतो की खरंच आता नंदिनीला हे घर सोडावं लागेल का. तेव्हा जीवा म्हणतो ही नंदिनी घर सोडून कधीच जाणार नाही. तेव्हा तेव्हा मानिनी म्हणते प्लीज प्लीज ऐका काव्या, आपलं रम्या तू शांत हो, नंदिनी कुठेही जाणार नाही, it's okay ना, एक चुकी झाली म्हणून काय, असं ती सगळ्यांपुढे एक नाटक करते की मी मी नंदिनीला माफ केलं आहे. तेव्हा तेव्हा नंदिनी विक्रमपाशी परत जाते, बाबा खरंच मी सांगते मी काहीही मुद्दाम नाही केली. तेव्हा विक्रम खूप चिडतो. विक्रम म्हणतो नंदिनी आज तू माझ्या ताईवर नको तसले आरोप केलेले आहेत, इथून पुढे तू मला बाबा बोलायचं नाही, तू माझी मुलगी नाही. असं बोलल्यानंतर ना आणि असं एवढं रागात बोलून तो तिथून निघून जातो. आता घरातले सगळेच जण खूप शॉक झालेले असतात, कारण की विक्रम तर खूपच चिडलेला असतो आणि त्याला पू असंच वाटत असतं की ह्या सगळ्यात फक्त आणि फक्त नंदिनीची चूक आहे, नंदिनी पूर्णपणे खालच्या पातळीवर उतरली आहे. आणि नंदिनी नंदिनी हे सगळं बाबांचं बोलणं ऐकून नंदिनी तर पूर्ण शॉक झालेली असते. बाबा हे सगळं बोलून तिथून निघून जातात, कारण की त्यांना वसू आत्याच खरी वाटत असते आणि नंदिनी पूर्णपणे खोटी वाटत असते. नंदिनी पूर्ण हतबल होते, तिला सगळेजण सावरायचा प्रयत्न करतात. नंदिनी फक्त रडत असते आणि बोलत असते मी खरं सांगते, मी काहीही खोटं बोलत नाही, मी जे काही केला मी जे काही बोलले आहे ते सगळं खरं आहे. आता जे ते आपल्या आपल्या रूममध्ये गेलेलं असतं. इकडं इकडं काव्या ही पार्थला सांगत असते माझी नंदिनी ताई सगळ्यांना न्याय न्याय मिळवून देत असते, पण आज तिच्यावर अन्याय होत आहे आणि मला तिच्यासाठी काहीतरी केलंच पाहिजे. माझी नंदिनी ताई आज खूप दुखवली गेली आहे आणि तिला खूप जास्त त्रास होत आहे. आणि इकडे नंदिनी विचार करत असते की वसू आत्यानी माझ्या विरोधात एवढे सगळे पुरावे केव्हा गोळा केले, मला कळलं सुद्धा नाही. आणि नंदिनी रडत रडत हे सगळं बोलत असते. तेवढ्यातच न तेवढ्यातच वसू आणि रम्या तिच्या रूममध्ये येतात आणि तिला म्हणते आम्ही सांगतो ना तुला की आम्ही तुझ्या विरोधात पुरावे कसे गोळा केले आणि कधी गोळा केले. हे सगळं ऐकून आता नंदिनी पूर्णपणे शॉक झालेली असते, कारण की ह्यांनी पूर्णपणे प्लॅनिंग केलेलं असतं नंदिनीला अडकवायचं आणि सगळ्यांच्या नजरेत वाईट बनवायचं आणि त्याप्रमाणे त्यांनी सगळ्यांच्या नजरेत तिला वाईटही बनवलेलं असतं. आणि आता नंदिनी कशी यांना एक्सपोज करणार, नंदिनी तीच खरी आहे हे कसं सिद्ध करेल हे पाहण्यासाठी विसरू नका lagnanantarhoilachprem आणि माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.